दापोली मतदारसंघात सुनील तटकरे पिछाडीवर का पडले? 32 रायगड लोकसभा मतदारसंघात खासदार सुनील तटकरे हे अनंत गीतेंच्या विरोधात भरघोस मतांनी निवडून आले. सुमारे 82,000चा लीड त्यांनी घेतला. मात्र असं असताना तटकरे दापोली विधानसभा क्षेत्रात पिछाडीवर पडले. तटकरे दापोली विधानसभा क्षेत्रातून ८,४३२ मतांनी पिछाडीवर पडले. विशेष म्हणजे शिवसेना नेते रामदासभाई कदम व आमदार योगेशदादा कदम आणि इतर घटक पक्षांची साथ असूनही तटकरे दापोली विधानसभा क्षेत्रात मागे पडले. सुनील तटकरे यांना मागच्या निवडणुकीच्या वेळी दापोली मतदारसंघातून 15,000चा लीड मिळाला होता. यावेळी 25,000चा लीड देणार असा दावा आमदार योगेशदादा कदम यांनी केला होता आणि इथल्या मतदारांना योगेशदादा कदम यांनी आवाहनही केले होते. मात्र योगेशदादा कदम यांचा दावा सपशेल फोल ठरला. विशेष म्हणजे आमदार योगेशदादा कदम यांनी दापोली विधानसभा क्षेत्रात विकासाचा अक्षरशः डोंगर उभारलेला आहे, तरीसुद्धा मतदारांनी त्यांनी केलेल्या आवाहनाकडे पाठ फिरवली. त्यामुळे भविष्यात आमदार योगेशदादा कदम यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. आमदार योगेश कदम यांचे कार्यकर्ते कदाचित सुस्तावलेले आहेत की काय, असा प्रश्न देखील उभा राहतो. घरोघरी उमेदवारांची निशाणी पोहोचवण्यात हे कार्यकर्ते कुठेतरी मागे पडल्याचं दिसतंय. दापोली तालुक्यात अनेक ठिकाणी कार्यकर्ते फिरकलेच नाहीत, ही वस्तुस्थिती देखील आहे. दापोली तालुक्यातील 106 ग्रामपंचायतींपैकी 90 ग्रामपंचायती या शिवसेनेला मानणारे आहेत, तरी देखील तटकरे हे पिछाडीवर पडले, ही विचार करण्यासारखी बाब आहे. एवढंच नव्हे तर या निवडणुकीत महायुती करत राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, मनसे, RPI एकत्र आले होते आणि इतके मातब्बर पक्ष एकत्र असताना राजकीयदृष्ट्या दापोली मतदारसंघातून तटकरे मागे पडणे हे दुर्दैव म्हणावे लागेल. याचा अर्थ असा की मुस्लिम फॅक्टर आणि कुणबी समाज फॅक्टर यांची पकड या मतदारसंघावर प्रकर्षाने आहे आणि रामदासभाई कदम आणि त्यांचे पुत्र योगेश दादा कदम यांना जर का दापोली मतदारसंघावर आपली राजकीय पकड मजबूत ठेवायची असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सूक्ष्म निरीक्षण करणे गरजेचे आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.